शेत म्हणजे फक्त जमीन नव्हे, शेत म्हणजे आशा, मेहनत आणि स्वप्नांची पेरणी. शेवगा शेतीमध्ये हंगामाच्या शेवटी केली जाणारी छाटणी ही जणू झाडांना दिलेली नवी ऊर्जा असते. शेवगा शेती ही केवळ शेती नसून ती एक ऋतूची कहाणी आहे. पहिला हंगाम संपतो, थकलेली झाडे विश्रांती घेतात आणि आपण शेतकरी पुन्हा दोन पावले मागे सरतो आणि छाटणी करतो. हंगामाच्या शेवटी दमलेली झाडं जेव्हा पुन्हा छाटली जातात तेव्हा आपल्या मेहनतीचं नवं पर्व सुरू होत असतं. पहिल्या हंगामाची सांगता झाल्यावर शेतकरी अधिक जोमाने दुसऱ्या हंगामात चांगले उत्पादन घेण्यासाठी सज्ज होतात. छाटणीनंतर शेत सुनसान दिसतं, जणू शांत प्रार्थनेत उभे असलेली मंदिरे. पण या शांततेत दडलेले असते नव्या जीवनाची चाहूल. खोडावर उमललेले लहानसे फुटवे म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यात उमटलेली आशेची पालवी. जेव्हा या नव्या फुटव्याने शेत हिरवेगार व्हायला सुरुवात होते तेव्हा शेतकऱ्याच्या मनातला आनंद शब्दात मावणारा नसतो. जेव्हा खोडावर पहिला नवा फुटवा डोकावतो तेव्हा आपल्या डोळ्यातही नवीन उमेद चमकते. हिरवाईनं झाकलेलं शेत म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्याचा आनंद उत्सव, कारण प्रत्येक फुटवा सांगतो तुझ्या श्रमाचं सोनं होणार आहे. ही शेवगा शेती म्हणजे निसर्गाच्या रंगमंचावर सादर होणारी ऋतूची अद्भुत कथा आहे, ज्यात आपण शेतकरी मुख्य भूमिका बजावत असतो. आपल्या घामातून हिरवाई फुलते, आपल्या संयमानं नवा प्रवास सुरू होतो आणि आपल्या नजरेसमोर स्वप्न प्रत्यक्षात उतरताना दिसतात. पावसाळ्यात आपण केलेल्या शिस्तबद्ध मेहनतीचे खरे फलित या हिरव्यागार फुटव्यातून उमलते. शेवग्याची शेती म्हणजे प्रत्येक महिन्याला वेगळा उत्सव. वाढीच्या अवस्थेत हिरवाई, फुलोऱ्यात पांढरा शालू, फळावस्थेत भरभरून उत्पादन, विक्रीच्या वेळी नफा आणि आनंदाचा सोहळा. हंगामाच्या शेवटी थकलेली झाडे छाटणीनंतर नव्या जीवनाची सुरुवात. अशीच ही शेवगा शेती दर महिन्याला नवा रंग, नवी उमेद, नवा प्रवास. यासाठीच मी शेवगा शेती एक वरदान या पुस्तकात संपूर्ण वार्षिक वेळापत्रक आणि महिन्यानुसार करावयाची कामे दिली आहेत. तुम्हाला पुस्तक हवं असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला पुस्तक हवं आहे असा एक व्हॉट्सअप मेसेज तो करा. तुम्हाला लगेच पुस्तक मागवण्यासाठी संपूर्ण आवश्यक माहिती पाठवली जाईल. शेतकरी मित्रांनो, तुमचं शेत हिरवंगार व्हावं, शेतकऱ्यांच्या श्रमाचं सोनं व्हावं आणि प्रत्येक घरात समृद्धी यावी हीच माझी मनापासून प्रार्थना. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.